नमस्कार, मी रेश्मा वाघमारे सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात प्रकाशनाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस. आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये ए सी, नॉन ए सी बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता: लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या.
लोणावळा शहराचे अंतरंग उलगडणाऱ्या अंतर्नाद लोणावळा या पुस्तकाचे प्रकाशन नुकतेच करण्यात आले. लोणावळा शहराचे अंतरंग उलगडणाऱ्या अंतर्नाद लोणावळा या पुस्तकाचे प्रकाशन वसंत पंचमीच्या दिवशी अगदी दिमाखदार पद्धतीने करण्यात आले. लोणावळ्यातील कवयित्री व लेखिका सिंधू जाधव यांनी हे पुस्तक संपादित केले असून त्यांच्या सिंधू आर्ट प्रकाशन येथून ते प्रकाशित करण्यात आले आहे. लोणावळा शहरातील विविध जुन्या गोष्टींना या पुस्तकामधून उजाळा देण्यात आला आहे. विविध विषयांवर लोणावळा व परिसरातील लेखकांनी यामध्ये आपले लेख लिहिले आहेत. लोणावळा शहराचे अंतरंग समजून घेण्यासाठी प्रत्येकाने हे पुस्तक आवर्जून वाचावे असे आहे. लेखकांनी देखील त्याच दृष्टिकोनातून यामध्ये नानाविध लेख लिहिले आहेत व संपादकांनी अतिशय उत्तमरित्या ते संपादित करून वाचकांसाठी शब्दबद्ध केले आहेत. अंतर्नाद लोणावळा हा पहिलाच अंक प्रकाशित करण्यात आला आहे. दरवर्षी लोणावळा व मावळ भागाचे विविध पैलू उलगडणारे अंक प्रकाशित केले जाणार असल्याचे या प्रकाशन सोहळ्यादरम्यान संपादिका सिंधू जाधव यांनी सांगितले. या प्रकाशन सोहळ्यासाठी ज्येष्ठ लेखिका व सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर अलका नाईक, लोणावळ्यातील वस्तुविशारद व इतिहास अभ्यासक आनंद नाईक, अखिल भारतीय नवोदित साहित्य परिषद पुणेच्या उपाध्यक्षा शुभांगी काळभोर, अखिल भारतीय साहित्य परिषदेच्या पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्षा संगीता लंघे, लेखिका सिंधू जाधव यांच्यासह प्रकाश रणधीर, नवनाथ लेंडघर, रमेश बोंद्रे, सुनील यादव, संजय अडसुळे, गिरीश पारेख, नितीन कल्याण, विजया कल्याण, उमा मेहता, आरोही तळेगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नवनाथ लेंडघर यांनी केले, तर अनुप्रीत यादव यांनी सूत्रसंचालन केले. MAVAL VARTA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.